नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी अवकाळी 51 क्विंटल, जास्तीत दर 7475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7407 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती शेवगाव भोदेगाव या ठिकाणी अवकाळी 21 क्विंटल, जास्तीत दर 7250 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पुसद या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7195 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7000, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकाळी 30 क्विंटल, जास्तीत दर 7160 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7111 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी जास्तीत दर 7250 रुपये क्विंटल.